उरांचे उराची ताजी 100ला एक.
आणि जोडी अख्खी जी आहे ना ही 300 रुपयाला आहे. मस्त.
लवकर या पनवेल बाजाराला भेटा. 200 देणार लागती.
पण 200ला पूर्ण. बघ जिवंत बघ, बघा. तर ही असं जिवंतानवाली बोंबील आहे. 50 रुपये वाटा आहे, हा 100 रुपये वाटा आहे, 30 रुपये वाटा. हेच गाव हे 40 रुपयाला वाटा, 200.
आपले 300.
बघा कसला मोठा,
स्वस्त आहे, 400.
400 400. बघा बाबा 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 पूर्ण आता भरून काढलाय. 100 रुपयाचा वाटा आहे बोंबील. तर मंडळी आपण ह्या मच्छी मार्केटमध्ये मगाशी गेलो होतो. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला की जसं आपण ह्या मच्छी मार्केट बघितला मावऱ्याचा भाव काय आहे तो होता, तो सर्व काट्यावर होता. इथे पण तुम्हाला काट्यावर असेल, पण इथं वाटा आणि काटा दोन्ही असतो. आणि मंडळी इथं सुरुवातीला दिसतात बघा या लहान लहान मुली बघा जिथं बघा, म्हणजे हे आपली सुरुवात असते, आपली जी संस्कृती आहे, म्हणजे मावऱ्याचा आपला धंदा आहे तो व्यवस्थित सांभाळतात. नाव काय आहे तुझं? हा वेदांत. काय तुझं?
250.
म्हणजे बघा, आणि तुम्ही सांभाळता ह्यो?
मग काय अजून काय पाहिजे?
बाबा, म्हणजे बोलतात नाही कष्ट करण्याचे वय बघा, यांचं वय कमी असेल ना, 10-15 वयाचे असतील नाही या 12-13 नाही, म्हणजे कमी वयाचेच आहेत मुली, पण मेहनत लहानपणापासून करतात, इथे सिद्ध होत आहे बघा. आणि सोबत या मावऱ्याचा भाव, मावरे आहे तिथे. काय काय रे बोंबील कैसा?
100.
100 रुपयाचा वाटा आहे बोंबील. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई 400.
400ला. मग तू शाळेमध्ये जातोस ना, तर शाळेत जाऊन पण काम करतस? बाबा बाबा, म्हणजे सर्व करून कामं पण करतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यानंतर इकडे बघा, इथं कर्दी आहे. काकू कर्दी कशी? 200ला. हे सोलूनशी, सोलून कर्दी 200ला.
सोलून करते 200ला.
आणि आईसा वाटा घेतला तर 50ला वाटा.
50ला.
म्हणजे सोलून थोडा महाग असतंय, कारण ते सोलून मेहनत लागते, पण असा वाटा 50 रुपयाला तुम्हाला भेटून जाणार. कोलबी कशी? 100 रुपयाला. तर वेगवेगळं आहे. ते तिकडे आता मंडळी बघते बघा, सर्व काकू वगैरे आहेत ना, सर्व व्यवस्थित मावर वगैरे घेऊन बसले. हे बघा, हा पूर्ण पुढपर्यंत बाजार आहे आणि इथं मोठं मावर दिसतंय. काकू नाव काय तुझं?
माझं नाव शेपूर.
आणि काय मावराचा भाव सांग तू?
एक रुपया 250 रुपये पाव.
250?
पाव 800 रुपये.
250 रुपये पाव. आणि ताम कशी?
कामा 250 पाव.
मोठं मोठं मावर आहे. नेहमी मोठं मावर असतं तुझ्याकडे?
हो.
हो, म्हणजे एवढं मोठं मावरा आहे ना, काकूकडे नेहमी वेगवेगळं मोठं मावरं असतं. इथे पण बघा सगळं वेगवेगळं मोठं मोठं मावरच आहे. आणि हा मच्छी मार्केट ना पुढपर्यंत असा पूर्ण भरलेला असतो. आता आपण जाणार आहोत या बाजूला. आणि इथे बघा आता थोडी गर्दी झाली, म्हणजे मगाशी आम्ही जेव्हा आलो ना गर्दी जास्त होती, पण पहिला आम्ही आतला व्हिजिट केला, आता आम्ही जातो ह्या बाजूला व्हिजिट केला. इकडे आपली काकू दिसतंय.
20 रुपये वाटा लावला.
आता मग तुम्हाला फरक सांगतो काय ते. का म्हणजे आपल्याकडे सर्वांमध्ये इथे दिसत खापरी पापलेट आणि हे हलवा सेम फॅमिली आहे त्यांची. हे बघा सेम फॅमिली आहे. आम्ही याला कावली बोलतो आणि हे नॉर्मल पापलेट आहे. कावली म्हणजे हाताशीन थोडा बारीक असं कावली पापलेट आहे. त्यानंतर इथे कलेट सुद्धा आहे. आणि इकडे तुम्हाला सर्व वेगवेगळे मावरं तुम्हाला बघायला भेटतं. इथं चिंबोरे वगैरे बघा. हे काकू या काय दाखवतस त्या दाखव.
हे बघा बाबा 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 पूर्ण आका भरून काढलाय. कवऱ्याचा हे वाटा सांगा काकू कशा?
तेव्हा हजारला.
1000 रुपयाला वाटा आहे. इकडे पण बघा चाललाय बघ वरती 1200ला बघा, चांगली मोठी साईज आहे चिंबोऱ्यांची.
नाही नाही, तुम्ही विचार रियालिटी समोर आहे. अरे बघा मंडळी, तुम्ही चिंबोरी बघताय आणि तुम्हाला मोठी चिंबोरी.
हे बघा काकू कशी आहे कोलबी? कशी?
कोलंबी 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि सुरमई कशी?
सुरमई 800ला जोडी, 600ला देतो.
800ला जोडी, 600ला. मग कमी जास्त होते ना भाव?
कमी असतो.
कमी जास्त होते. बांगड्यावर चांगलं मोठं मोठं बांगडे आहे.
बांगडा 100ला वाट आहे.
बांगडे कशी? 100ला वाटा.
कोलबी बघा कशी ताजी
हे बघा, हे बघा
मस्त भेटते मच्छी.
आणि फ्रेश कोलबी दिसते तुम्हाला.
100ला वाटा.
खाडीतली कोलबी आहे ना ही? खाडीतली कोलबी दिसते, कापत नाही.
सांग कसं आहे काकू वाटा सांग.
बोंबील 200, कोलंबी 100,
बोंबील 200, कोलबी 100. पापलेट कशी?
पापलेट 500.
500 रुपयाला. पासपोर्ट कसा?
ती 200ला एक आहे, जोडी देते 300ला.
200ला एक आहे. पासपोर्ट मासा होता. अच्छा, जोडी 300ला आहे.
काय बोलते त्याला?
पासपोर्ट बोलतात त्याला.
पासपोर्ट, गंज पासपोर्ट.
हां, त्याला नावच पासपोर्ट आहे. तर बघा सगळे मावरी अख्खी दिसते. कसे हलवे काकू?
हलव्या 600ला जोडी.
600ला जोड. आणि सुरमई?
हे बघ, हे बघ, सुरमई 700ला जोडी एक.
सुरमई 700ला जोड. असं आता प्रत्येक नेहमी असतं मार्केट हो,
मग 12 महिना उपासाला ये, खायच्या दिवशी ये, कधी पण ये.
कधी पण ये.
10 वाजेपर्यंत असते.
10 वाजेपर्यंत असतं. म्हणजे सकाळचे की रातचे?
रातची 11, 10 वाजेपर्यंत असते.
वा वा, मावरे टाइम मार्केट असतं. आणि एक नंबर. सर्व तुम्हाला इथं मच्छी जे हवं ते जे असेल ते ज्या प्रकारची मच्छी असेल ते सर्व भेटते ना?
मग
गोड्या पाण्याची असते, गोड्या पाण्याची असते की खाऱ्या पाण्याची असते फक्त?
गोडे पाण्याची पण, गोडे पाण्याची नाही, खाऱ्या पाण्याची ना समुद्राची.
समुद्राची मावरी असते. इथं तुम्हाला दिसते सगळं. आणि मगाशी आपण आलो होतो मंडळी, तर अख्खी गर्दी होती एवढी की चालायला पण जागा नव्हती. त्याला इथं दिसतंय हे बघा आपला टोचा, किती मोठा टोचा आहे. काकू उचल दाखव जरा.
सुरमई आहे,
बघा टोचा बोलतो ना मी याला. बॅराकुडा कसला मोठा कवऱ्याचा यो
यो 500चा आहे.
500 रुपयाचा. आणि इथे दिसतंय टोल पण कसं तेवढीच मोठी टोल आहे. कशी टोल काकू?
नाही, हिरवा टोळ आहे.
बघा 1000.
हा हजाराचा आहे.
आणि फले डांगुल डांगुल
पल्ले 150चे.
150 रुपयाला. तर सर्व तुम्हाला इथं मावळी इथं बघायला भेटतं. मस्त बांगडा वगैरे
सुरमई घ्या, सुरमई स्वस्त आहे, 400-400ला.
400 400 400ला सुरमई आहेत.
कुठली पण घ्या.
इथे कटाटी पण दिसते तुम्हाला, हलवा आहे तिथे.
बागडे 100ला वाटाय.
तर ते सर्व प्रकारची मच्छी भेटते ना? सर्व प्रकारची मच्छी भेटते. तुझं नाव सांग काकू.
माझं नाव लता.
हा का बाबा कसली उचलला. हा वाहू मासा आहे, सुरमई सारखाच असते. बघा, कसला मोठा. कवऱ्याचा यो 800 रुपये किलो. वा हे बघा कसली मोठी आहे बघा. टोचं वगैरे सर्व व्यवस्थित आहे, बांगडे वगैरे सर्व आहेत. आणि मामा आवरत कमी होत आला आता, खपलं नाही, टाइम झाला आपल्याला जास्त. बघा इथं गोड मासा पण दिसतील तुम्हाला काकू सोलताना. आणि इकडे दिसतंय बघा सगळं आपल्या काकू वगैरे. कशी काकू सुरमई?
जोडी देईल 800ला,
800ला जोडी आहे. आणि पापलेट हा पापलेट 300ला.
बापले 300ला.
वाव पण आहे इथं, वाव वगैरे दिसतंय तुम्हाला. आणि इकडे कोळंबीचं कशी कोलबी काकू?
ए दादा इकडे.
कोलबी कशी काकू?
कोलबी 200ला किलो.
200ला. आणि 400 रुपयाला. ओके.
चांगला 400.
आणि हे
300ला, 200ला बांगडा 100ला 4.
100ला 4. हे वेगवेगळा भाव आहे. तुपा कशा? 200ला एक. हलवा वगैरे सर्व आहे. आणि इथं नेहमीच तुम्ही नेहमी बसता ना सर्व? अच्छा, इथं सर्व नेहमी बसतात. आणि ते बघा काय आहे हे, काय कापतंय?
टोल टोल.
त्याचा टोल कापतंय. हे बघा टोल, कसली मोठी टोल आहे.
टोल आहे ही हिरवी टोल आहे, ही सफेद टोल आहे.
अच्छा, हे सफेद टोल आहे, याला आपण टोचा बोलतो आपल्याकडे.
समजलं.
टोचा बोल.
आणि सफेद टोल म्हणजे सफेद टोल म्हणजे हिरवी टोल म्हणजे
नाही, हिरवी टोल आहे.
हिरवी हिरवी.
हरल बोलतात आमच्याकडे. जे लांब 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 असे हे असते, दात वगैरे असते. इथं काठबांगडे आहेत सर्व व्यवस्थित आहे.
कुठलं चॅनल रे बाबा?
आणि इकडे
लाल मासे आहेत, चांद पापलेट आहे.
चांद पापड बोलतात. आणि ते कुपा वगैरे आहे सर्व भेटतात. पोपट इथे दिसते तुम्हाला. ताई दाखव पोपट कसा मोठा आहे. यो बघा पोपट मासा कवऱ्याचा यो 500ला.
वेगळं चॅनल आहे का?
ॲक्च्युली ही जी आहे ना ही फिमेल आहे, कारण जो मेल असतो म्हणजे नर असतो ना त्याला इथून असा वर असतो आणि मादीला खालून असतो. तर हे वेगवेगळा फरक असतो प्रत्येक मावऱ्यामध्ये. इथे सुद्धा टोल वगैरे सर्व दिसतंय. नेहमी मार्केट असतो हे.
नेहमी असतो.
तर तुमचं नाव काय आणि तुझं काय?
अपेक्षा. विनंती.
म्हणजे इकडे आणि मेहनत बघा किती करायला लागते. तर मंडळी हा जो मेन मार्केट म्हणजे तुम्हाला सांगितलं की हा मच्छी मार्केट जो आहे, बाहेरचा मच्छी मार्केट जो इथे सर्व वाट्यावर वगैरे तुम्हाला भेटतं, तो मच्छी मार्केटचा म्हणजे हा रोड आहे जिथे आपले नाकवा नाकवींचे पुतळा वगैरे सर्व आहे. इथून तो मार्केट नक्की सुरुवात होतं. म्हणजे हा बघा, हा इकडे बघा आपला नाकवा नाकवी मस्त व्यवस्थित असा हे लावलंय, पुतळा लावलाय. आणि त्यानंतर हा जो मच्छी मार्केट आहे ना तो इथून सुरू होतो. इथे टोल दिसत आहे. आणि कशा आहे टोली?
100.
आणि सुरमई 500 रुपयाला, म्हणजे भाव कमी जास्त होते की. आणि यो कटाटे कशा या? टोले बांगडा कसा यो? 30 रुपये वाटा. एवढा स्वस्ता? वा वा, एवढे स्वस्त आहे बघा. 30 रुपयाला वाटा. 1 2 3 4 5 5 5 बांगडे आहेत. आणि मग नेहमी असतं मार्केट यो? तुम्ही आहे नाही तर नेहमी असतं. हेच गाव हे कतीला? कतीला ये? काकाला माहिती. 40 रुपयाला वाटा, एवढा स्वस्त आहे. तर सर्व तुम्हाला इथे स्वस्त. इथे हा मेन जो मार्केट आहे ना तो इकडे असा आहे. आता या बाजूला इथं पण बोंबील दिसत नाही बघा. हे खवले मासे आहेत, लहान खवले बोलतात ना.
50ला वाट.
आणि हे 50 रुपयाला.
50.
नेहमी असतो तुम्ही मग गोरे पाण्याचे घेता की खारे पाण्याची मच्छी असते तुमच्याकडे?
नेहमी असतो. गोरे पाणी दोन्ही असतात.
दोन्ही असतात. ही बघा, ही गोरे पाण्याची मच्छी आहे सगळी. आणि इथे दिसतंय आपल्याला बोंबील. तर बोंबील बघा, हा का ही मोठी बोंबील कशी आणि बारकवालं म्हणजे फरक आहे बघा.
हे बोंबील आहे. 100. 50.
मोठे बोंबील आहेत आणि हे लहानवाले बोंबील आहेत. हे 50 रुपये वाटा आहे, हा 100 रुपये वाटा आहे. आणि सोबत इथे काठ बांगडे वगैरे पण दिसतात, फळे वगैरे आहेत.
इथं खाडीतले आपल्या बोईटा कशा
बोईट आहेत, बोईट 100ला वाटा.
100 रुपयाला वाटा. अरे बाबा मस्त आहे ते बोईटा वगैरे. आणि फळे वगैरे कसे, पासपोर्ट वगैरे?
पण आहे ते 300ला 4 आहे.
ही कोलबी फार्मिंगची आहे का हो? कशी?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि मीडियम साईजमध्ये आहे, मस्त आहे. जर कोणाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता इथे. हा रोड आहे ना, रोडपासून तुम्हाला अगदी जवळच आहे हा मार्केट. पूर्ण रोड हा पूर्ण भरतो ना, पूर्ण पूर्ण भरतो. आपण आपल्याला थोड्या जवळ थोडासा उशीर झाला आहे. इथे दिसता सुरमई पण आहे मोठी वगैरे. कशा आहेत पापलेट?
500.
500 रुपयाला. आणि बोंबील
बोंबील 100.
म्हणजे, आणि तुम्ही असं सर्व विकायला, म्हणजे मच्छी आणण्यापासून तुम्ही सर्व करता? कष्ट खतरनाक कष्ट आहे पाहिजे. आणि इथे दिसत आहे बघा नळ मागले दिसतात का? कशा नळ मागल्या?
200ला वाटा.
200ला वाटा. नाव काय तुझं? आणि करल्या पण आहेत, करल्या का? करल्या कशा?
पण आहे सकल आहे.
सकला मासा दिसतोय. कसा आहे हो?
चालतोय.
500ला.
500ला.
तर
आता आपण शोधतोय ती म्हणजे खाडीतली मच्छी. स्पेशली खाडीतली मच्छी कशी असते, एकदम फ्रेश असते. आणि इथं तुम्हाला दिसते ही बघा, ही खाडीतली खरी मच्छी बघा, गोदीर मासा. त्यानंतर इकडे आपला जिताडा आहे खाडीतला लहानसा. आणि बोय काकू कसं आहे? कितीला? 400 रुपयाला. आणि बोईट कसा? आणि आपले चिंबोरे पण आहे बघा, काल्या चिंबोऱ्या ह्या कशा? आणि सोबत एक कोलिम आहे ना, तो कसा यो? 100 रुपयाला अख्खा. बघा हा कोलिम आहे आणि हा लवकर भेटत नाही, किती बारीक असतो बघा. हा स्पेशली येतो असा जवळा आणि हा 100 रुपयाला अख्खा वाटा. तर इकडे दिसतंय काला मासा पण आहेत. आणि खाडीतली मच्छी बघायला गेली तर बघा ही बघा, ही आपली खाडीतली कोलंबी आहे. कशी ही? 200 रुपयाला. चांगली साईज आहे, जिवंतच आहे. बाबा बाबा एवढी मोठी बघ, जिवंत बघ, हे बघा जिवंतच आहे ही. आणि जीव बघा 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 जिवंत बघा. तर ही असं जिवंत पाणी दिसतं. आणि इथं दिसतं गोधीर मासा. कसा आहे हो?
400 रुपये.
400 रुपये, एक नंबर आहे. खाडीतला आहे ना? खाडीतला आहे. तुमचं नाव का अकू?
हा माझा गणू.
नाव का तुमचा? गणू अकू आहे. हे नेहमी असतं असे कोलबील बी घेऊन. आवडीच आहे की अजून आहे तिचं का?
आहे.
बाबा बाबा हिने पाण्यात पालून ठेवलंय. हे बघ खाडीतला कोलबी आहे बाबा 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 बाबा, एक नंबर. कसा वाट बोलली हो?
200ला.
200ला वाट. हे उरली तुझी, ही बघ बाहेर आले डायरेक्ट करून. असा असा विषय असते इथं सर्व तुम्हाला इथं खाडीत. आणि मंडळी हे बघा खरबी, खाडीतली खरबी आहे. काय आहे ते? काय आहे? हा खरबीज आहे ना, तेच बोललो तर काकू काय ते आरडली, मी बोललो काय आहे ते, तर खरबी आहे ही. आणि इथं कवटाचीच आहे बघा, त्याला खरबी म्हणतो आम्ही. भारी लागते खायला, एक नंबर असते. कशी आहे काकू ही?
300ला वाटा.
300ला वाटा. आणि बोंबील पण बघा चांगलं मोठी साईज आहे, 100ला वाटा यो, एवढं मोठा आहे, मोठे मोठे बोंबील आहेत 100ला वगैरे.
100ला वाटा घे.
कलेट वगैरे सर्व आहे तुम्हाला. आणि हे जे असतात ना, हे मच्छी जी आहे ना शेतात आणि खाडीमध्ये येते. खाडी म्हणजे समुद्राचं पाणी जिथं येतो ना, बॅकवॉटर ज्याला म्हणतात, तिथं हा जास्त प्रमाणात भेटतो तुम्हाला. आणि तेवढाच हा मार्केट तिथपर्यंत पूर्ण आहे. आणि हा मार्केट ना बघायला गेला तर खूप मोठा आहे. आणि मी व्हिजिट करता करता म्हणजे सेम सेम मच्छी सर्वांकडे आहे. बाबा बाबा हरल टोल आडवी कर आडवी कर. कवऱ्याची ही 200ला पूर्ण.
200ला पूर्ण.
बाबा बाबा नाव काय तुझं सांग एकदा.
प्रमिला माझ्याकडे यायचं 200ला भेटेल पूर्ण.
पूर्ण भेटेल. तू नेहमी असतोस नाही?
मग रोज असते इथं. तू येतो ना ब्लॉक काढायला?
असं. हा मी येतो कदा कदा. आणि त्या मावशी बघा इथं बघा टिपक्याची सुरमई कशी ही पण अख्खी 200ला.
काय बरंच नाही. 200ला देणार अख्खी. हा
आणि कापून पण सर्व तूच देतच नाही बाबा.
सर्व मी तेल कापून वगैरे
तुम्ही नेहमी असं इथं बघा आणि सगळे वगैरे.
स्वस्त आहे. इकडे यायचं घ्यायला.
आता हे घ्यायला कुठे यायला लागेल?
आपला Uran Naka fish market इकडे यायचा.
panvel uran naka ना नेहमी असते मार्केट.
हा panvel uran naka. हा नेहमी असतो इथं. खूप फोनाचा स्टॉप आहे, मोहिलोश टेलिकॉमच्या समोर बसतो मच्छी विकायला.
अच्छा म्हणजे तुम्ही बाबा त्याला आता एक काम कर, असं सुरमई तर राहतात आणि बोल या या लवकर या पनवेल मार्केटला लवकर या.
या या लवकर या पनवेल बाजाराला भेटा, सुरमई घेऊन जावा. 200ला एक पीस घेऊन जावा.
कितीला ही जोडी? 300ला. बघा चांगली मोठी साईज आहे. आणि जोडी अख्खी जी आहे ना ही 300 रुपयाला आहे. मस्त आहे, मस्त मोठी साईज आहे. हे बघा वर्षी आल्या, त्याला वरस बोलताय बघा. हे कशी बोलता तुम्ही?
50ला दोन घे.
50ला 2. चांगले असतात, फक्त इधर काय एवढं थोडं काटा असतं पण खायला एक नंबर असतं, एक नंबर असते.
भले काटे असतात पण खायला एक नंबर.
कारण काटेरी मावरा जेवढा पण असतो ना खायला टेस्टीच असतो. त्यानंतर करली पण आहे इथे बघा 100ला एक.
कारली पण आहे 100ला एक, एवढी मोठी बघ 100ला एक.
बाबा बाबा
आपल्या मार्केटला भेट द्या आणि इकडे मयुरेश टेलिकॉम आहे तिकडे या, एकदम स्वस्त मच्छी भेटणार. त्याला देणार.
किती किलोची आहे? 3 किलोची सुरमा आहे. बघा कसली मोठी आहे, एक नंबर. अशी फिरव जरा बघू.
मावशी नाव काय विचार?
हा नाव सांग, नाव तुझं.
पार्वती एकनाथ भोईर,
पार्वती काकू. अरे हेच गावाची आहेस?
राहणार कोळीवाडा.
चालेल, कसे आले बघा, एक नंबर आहे भाई. ते काकू 200ला. बाबा 200ला पापलेट आहे बघा काकू. आणि सुरमई कशा? 300ला. बाबा तुझं नाव काय काकू? तू पण हेच गावाची? हेच गावाची पनवेल कोळीवाडा. आणि हा कोळीवाडा हा इकडचा रस्ता आहे ना डायरेक्ट पनवेल कोळीवाडा जात आहे बघा. 2 हलवे 300ला देणार आहे.
एक नंबर. हे बघा, हे सर्व इथं स्वस्त माल भेटतो तुम्हाला. मग हे यायला कुठे यायला लागेल आपल्याला?
Panvel market, Panvel fish market, Koleshwar, Koleshwar, Koleshwar Chowk.
Panvel fish market, Uran Naka बोलतात ना, Koleshwar, Koleshwar चौक बोलतात. आणि हा मच्छी मार्केट बघा, आणि हा पूर्ण मच्छी मार्केट शेवटपर्यंत आहे पूर्ण आहे बघा. हा पूर्ण भरतो. हा आता झाला आता खाली मच्छी मार्केट. आणि मग आवऱ्याचा दादू शाला विचारूया मग काय या मार्केटबद्दल रिस्पॉन्स. ॲक्च्युली तू इथलाच आहेस तर आम्हाला रिस्पॉन्सची गरज नाही.
हे बघा, आपल्या पनवेलच्या मार्केटबद्दल म्हणजे काय बोलायला हेच नाही. तुम्ही आपले व्हिडिओ जर बघाल ना तर त्याच्यामध्ये इथं येणारे जे कस्टमर असतात म्हणजे गिराक खूप लांबून लांबून येत असतात. त्यांना मी बऱ्याच वेळा विचारत असते की मावरा कसा आहे, त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला असतो आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. आणि पनवेल फिश मार्केटचा मावरा बोललात ना तर तुम्ही फक्त बघा की फ्रेश आहे की नाही, ते तुम्ही इथं आलात ना की चक्क तुम्हाला समजेल. कॅमेरामध्ये आम्ही दाखवतो पण काही रियालिटी नसते दिसत. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आपल्या पनवेल फिश मार्केटला.
ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. उरण नाक्याची मच्छी मार्केटला भेटा पनवेल कोळीवाड्यामध्ये एक नंबर फिश मच्छी भेटते. ही आहे 500ला, ही आहे 200ला. कुठं पण या, ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. आईचा जास्त यो सोला पनवेल कोळीवाडा ढिंगाला कारल्याला. हे बघ 200ला, हे 500ला.
Agri Koli,
आम्ही आगरी कोलीला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. all the best दादा, आमची व्हिडिओ काढल्याबद्दल.
thank you, thank you, thank you. तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी करतोय आता इथे व्हिडिओचा एंड, कारण सेम मच्छी सर्वांकडे आणि मार्केट जाम मोठा आहे. आणि यायचं असेल ना तर लवकर यायचा, बरोबर ना? लवकर या तुम्ही, 11 1 10 10 10 11 दरम्यान आला तर तुम्हाला पूर्ण मार्केट गजबजलेलं भेटेल. असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. आणि ह्या मार्केटला जर तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जवळपास असाल तर एकदा व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला हे मच्छीचे भाव काय ते कळतील. तर चला असं भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.